अहो खिल्ली तर या मंत्र्यांची उडवायला पाहिजे, त्यांना लागलेल्या राजकीय नादाची धिंड काढायला पाहिजे, धिंड. हे म्हणे मंत्री. मित्र हो, निसर्गाच्या संकटामुळे शेतकरी उन्मळून पडलाय, मोडून पडलाय, खचलाय, पिचलाय, पुरता उद्ध्वस्त झालेला आहे. खरं तर त्याला आता मदतीची, आधाराची, त्याच्या पायात बळ देण्याची, त्याला विश्वास देण्याची खरी गरज आहे. सरकारची मोठी जबाबदारी आहे, पण सरकार करते काय? फक्त चेष्टा करते शेतकऱ्यांची आणि तेवढ्यावर सुद्धा त्यांचं समाधान होत नाही. शेतकऱ्यांच्या मनावर झालेल्या खोल जखमावर फुंकर मारण्याची गरज असताना आता सरकारमधले मंत्री अक्षरशः जखमेवर मीठ चोळू लागलेले आहेत. तसं पाहिलं तर या सरकारला शेतकऱ्याचं कधीच काही पडलेलं नाही, त्यांनी त्यांना जमेलाही धरले नाही. माणिकराव कोट कोकाटे कृषी मंत्री होते तेव्हा अहो त्यांनी सतत शेतकऱ्यांचा अपमान केला, भिकारी म्हटलं. शेतकऱ्याची जेवढी टिंगलटवाळी करता येईल तेवढं सगळं काही त्यांनी केलं. आता तर शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. आणि राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील काय म्हणतात? निवडणुकीत आम्ही काहीही बोलत असतो, शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय. नाद? अहो नाद कशाला म्हणतात मंत्री महोदय? अहो बाईचा नाद, तमाशाचा नाद, दारूचा नाद, कोणाला जुगार खेळायचा नाद. निवडणुकीत शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासनं देता, शेतकरी मरायला लागला तर तुम्ही त्याला नाद म्हणताय. माणूस म्हणून तरी काही संवेदना शिल्लक आहे की नाही? कर्जमाफीची आश्वासनं देऊन मतं मागता आणि कर्जमाफी मागितली शेतकऱ्यानं तर त्याला त्याचा नाद म्हणता. अहो मंत्री महोदय, नाद या शब्दाचा अर्थ कळतो का तुम्हाला? नाद म्हणजे चैन असा अर्थ होतो. आणि मग कर्जमाफी ही शेतकऱ्याची चैन आहे का? सगळ्या बाजूनी शेतकऱ्यावर आभाळ कोसळलंय म्हणून तो सरकारच्या दारामध्ये याचना करीत उभा आहे. त्याला नाद लागला म्हणून तो तुमच्या दारात उभा नाही. त्याला नाद लागला म्हणून तुम्ही त्याची थट्टा करता, टिंगलटवाळी करता. सरकारमधील एक मंत्रीच असं बोलतो, यातून या सरकारची मानसिकता काय आहे हे कळून चुकतं मित्रांनो. बघा, बाबासाहेब पाटील हे सहकार मंत्री आहेतच, पण ते एक कारखानदार सुद्धा आहेत. कारखानदारांना सरकारकडून शेकडो कोटींची थक हमी दिली जाते, मग याला सुद्धा कारखानदाराचा नाद म्हणायचं का? अहो अशा प्रकारची बेजबाबदार विधानं म्हणजे पोटातलं ओठावर आलं असं म्हणायचं का? कर्जमाफीच्या आश्वासनापासून दूर पळण्याचा तर हा प्रकार नाही ना? कर्जमाफीचं आश्वासन हे फक्त निवडणुकीपुरतं होतं, आता ते विसरून जा हे सांगण्याचा तर हा प्रयत्न होत नाही ना.
आणि मग असंच असेल तर यांच्यावर विश्वास ठेवायचा तरी कसा? अहो, जाहीरपणे हे सांगत आहेत, निवडणूक जिंकण्यासाठी आम्ही काहीही बोलत असतो, काहीही. मग आता यापुढे मतांची भीक मागण्यासाठी हे जेव्हा दारात येतील ना, तेव्हा शेतकऱ्यांनी हातात रुमणं घ्यायला हवं, रुमणं. शेतकऱ्याची अशी खल्ले उडवण्यासाठी यांना मंत्रिपद दिली आहेत काय? आश्वासनं देतात, खोटं बोलतात. शेतकऱ्यांच्या काळजाला झालेल्या जखमावर फुंकर मारण्याऐवजी जखमेची खपली काढून त्यावर मीठ चोळतात. अहो, खिल्ली तर या मंत्र्यांची उडवायला पाहिजे, त्यांना लागलेल्या राजकीय नादाची धिंड काढायला पाहिजे, धिंड. हे म्हणे मंत्री, शेतकऱ्यांना काय म्हणे तर कर्जमाफीचा नाद लागलाय. वा रे वा महायुती सरकार, वा रे वा तथाकथित शेतकऱ्यांचं सरकार. मित्रांनो, अशा बेताल बेजबाबदार मंत्र्यांना आणि त्यांच्या पाठीराख्याबद्दल सुद्धा तुमच्या मनात काय भावना येत आहेत, जरूर व्यक्त व्हा मित्रांनो, जरूर व्यक्त व्हा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.